नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवाभाऊ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त घाटकोपर पूर्व विधानसभा भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला घाटकोपर पूर्व विधानसभा सेवाभावी आमदार पराग शाह या ठिकाणी उपस्थित होते. Happy birthday, happy birthday. घाटकोपरचे सेवाभावी आमदार पराग शाह यांनी देखील आज या ठिकाणी या कार्यक्रमाला भेट दिलेली आहे. ब्लड डोनेशनच्या कार्यक्रमाला या ठिकाणी पराग शाह, सेवाभावी आमदार पराग शाह यांनी देखील भेट दिलेली आहे.
आज हमारे माननीय देवेंद्र जी का बर्थडे है, जिन्होंने महाराष्ट्र का बहुत ही बड़ा अच्छा विकास किया है और हमारे बहुत ही देवेंद्र जी माने के एक फेमस सीएम भी है. पूरे हिंदुस्तान में उनका एक बहुत बड़ा नाम है. उनके नेतृत्व में आज पूरे महाराष्ट्र में ब्लड कैंप का आयोजन किया गया था. हमने भी हमारे वहाँ पे ब्लड कैंप और पुस्तक वाटप का कार्यक्रम रखा था और ब्लड डोनेशन एक बहुत बड़ा डोनेशन है. ब्लड की रिक्वायरमेंट हर सेकंड लाखों लोगों को होती है. मेरा यही अनुरोध है, हमारे देवेंद्र जी का बर्थडे हो या किसी सामान्य व्यक्ति का बर्थडे हो, ब्लड डोनेशन कैंप रेगुलर होते रहने चाहिए, क्योंकि ये एक प्रायोरिटी बेसिक नीड है लोगों की. और देवेंद्र जी का आगे वाला फ्यूचर बहुत ही ब्राइट हो और आने वाले दिनों में वो हमारे प्रधानमंत्री बने, ऐसी उनके लिए हमारे दिल से शुभकामनाएं.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देताना त्या शुभेच्छा रक्तदानाच्या मार्फत द्याव्यात अशी संकल्पना मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी यांनी ठेवली आणि त्याप्रमाणे हा घाटकोपर मधला रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
घाटकोपरमध्ये देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी ब्लड डोनेशनचं आयोजन करण्यात आलं होतं. आज आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष दीपक भाऊ आहे. दीपक भाऊ, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल व आज या ठिकाणी ब्लड डोनेशनच्या सोबत वह्या वाटप देखील विद्यार्थ्यांनी काय शुभेच्छा द्याल?
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. आमच्या ईशान्य मुंबईमध्ये असे 18 रक्तदान शिबिर होत आहेत. त्यातल्या घाटकोपर पूर्वामध्ये या रक्तदान शिबिरामध्ये आपण इथे आहोत आणि खूप उत्साहामध्ये रक्तदाते रक्त देत आहेत. आमचे कार्यकर्ते सगळ्यांना घेऊन रक्तदान करायला प्रोत्साहित करत आहेत. देवाभाऊ महाराष्ट्रासाठी जे करतायत, त्यासाठी त्यांना अजून काम करण्यासाठी उदंड आयुष्य मिळो, हीच श्रीचरणी, आंबे माते चरणी प्रार्थना.
माननीय देवेंद्र फडणवीस जी, हमारे महाराष्ट्र के चीफ मिनिस्टर, बहुत ही एक उत्कृष्ट काम करने वाले और दूरदृष्टि नेता, आज उनका जन्मदिन है और घाटकोपर के हमारे एमएलए पराग भाई शाह की ओर से आज यहाँ ब्लड डोनेशन कैंप का आयोजन किया गया है और बहुत भारी मात्रा में यहाँ सब लोग आए हैं. उन सबको मैं धन्यवाद देती हूँ और हमारे सब कार्यकर्ता की ओर से माननीय देवेंद्र फडणवीस जी को बहुत बहुत शुभकामना देती हूँ कि ईश्वर उनको निरामय दीर्घायुष्य दे और हम सब इसी तरह उनके मार्गदर्शन में महाराष्ट्र की सेवा करते. मुंबईचा महापौर भाजप या महायुति का ही बनेगा, ये हमारा विश्वास है और हमें पूरा विश्वास देवाभाऊ पे है, हमारे मुंबई अध्यक्ष आशीष शेलार पे है और हमारे सब कार्यकर्ताओं की मेहनत पे है.
आज जसं आपण पाहू शकतात, आपली पूर्ण महिला मोर्चाची टीम, भाजप महिला मोर्चाची टीम आज आपल्याकडे उपस्थित आहे आणि आज आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीसजी यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने आणि परागभाई, आमचे आमदार श्री परागभाई शाह यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही रक्तदान शिबिर हे आयोजन केलेलं आहे. आपण पाहू शकतात की भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते उपस्थित आहेत, तत्पर आहेत आणि मला असं वाटतं की आपण सर्वांनी हे रक्तदान शिबिर मध्ये पार्टिसिपेट करावं. या इथे आपण ब्लड डोनेशन कॅम्प मध्ये पार्टिसिपेट करा, कारण आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपण पाहू शकतात की भरपूर असे पेशंट्स आहेत हॉस्पिटलमध्ये ज्यांना रक्ताची गरज आहे, ब्लडची गरज आहे. तर आपल्या या योगदानने आपण एकाचं आयुष्य हे बदलू शकतात. तर माझी सगळ्यांना एक विनंती आहे की आपण सर्वांनी आजचा हा ब्लड डोनेशन कॅम्प आहे, रक्तदान शिबिर आहे, त्याच्यात तुम्ही या आणि उपस्थिती दाखवा. धन्यवाद.
वह्या वाटप कार्यक्रम होत आहे. शिका संघटित व्हा. आता एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला होता. त्या माध्यमातून आपण काय विचार करणार?
मला असं वाटतं की एज्युकेशन आणि संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळे आपण पाहू शकता की संविधान हा आपल्या भारतासाठी हा एक पिलर आहे, महत्वाचा एक स्तंभ आहे आणि संविधानामुळे भरपूर आपले भारताचे नागरिक आहेत, त्यांचे राईट्स आहेत, ते आपण एन्फोर्स करू शकतात. मी स्वतः वकील आहे, तर मला संविधान, मी रोज संविधान आम्ही वाचतो. संविधानामुळे आपण काय करू शकतो आणि आपण लॉमुळे काय बदलाव आणू शकतो या भारतामध्ये, हे आपण पाहू शकतो. तर मला असं वाटतं की वह्या पुस्तकाचं जे वाटप आपण ठेवलं आहे आज रक्तदान शिबिरमध्ये मुलांना, लहान मुलांना, आणि असं असं नाही की लहान मुलांसाठीच पुस्तक हे महत्वाची गोष्ट असते. मला असं वाटतं सगळ्या म्हणजे सगळ्या एज क्रायटेरिया हा नसतो पुस्तक वाचायचा. आपण लहान लहान ते जे मोठे माणसं आहेत ते पुस्तक घेऊन बदलू शकतात, पुस्तक वाचून आपलं मन परिवर्तन करू शकतात. मला असं वाटतं हे छानच कार्यक्रम आज रक्तदान शिबिरच्या माध्यमातून वह्या वाटपाचा हे जे कार्यक्रम ठेवला आहे, खूप छान आणि सुंदर कार्यक्रम ठेवला आहे. की मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस जी यांना वाढदिवसाचे हार्दिक खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी डिंपल पंड्या, महिला मोर्चा अध्यक्षा, मंडल 130, 132. आजच्या दिवस आमचे माननीय मुख्यमंत्री श्री देवाभाऊच्या हॅपी बर्थडे यांनी आमच्या साठी ते मोठा उत्सव सारखा आज झाला आहे. घाटकोपर पश्चिममध्ये तुम्ही बघू शकते, एवढ्या मोठ्या संख्येत सगळं ब्लड डोनेट करायला आले आहे. ब्लड डोनेट करायला मी आवाहन करते कशाला की थॅलेसेमिया एक बिमारी आहे, त्याच्यासाठी त्या पीडितला एव्हरी मंथ ब्लड लागते आणि त्या लोकांना जसं आम्ही कारमध्ये कसं पेट्रोल टाकून कार चालवते, त्या लोकांना ब्लड टाकून त्याची जीविका होते. म्हणून आमच्या भाऊचा आज उद्देश हेच आहे की माझा बर्थडे तुम्ही एवढं साजरा करा की आपण लोकांना मदत करू शकते. म्हणून आजच्या दिवस आम्ही ब्लड कॅम्प ठेवला आहे आणि आमचे मंडल अध्यक्ष विशाल पुलजी आणि आमचे आमदार श्री परागभाई सेवाभावी परागभाई शाह याच्या नेतृत्वाखाली आज कामाखाली इकडे ब्लड कॅम्प ठेवला आहे. हॅपी बर्थडे देवाभाऊ.
हॅपी बर्थडे देवेंद्र फडणवीस जी. देवाभाऊ, हैप्पी बर्थडे. मैं अनिता जोशी घाटकोपर से. देवेंद्र फडणवीस जी का आज बर्थडे, उनको मैं खूब खूब जन्मदिन की शुभेच्छा देती हूँ. और आज हमारे घाटकोपर में जो ब्लड डोनेशन का कैंप रखा है, उसके लिए मैं सबको अपील करती हूँ कि ज्यादा से ज्यादा ब्लड देके किसकी लाइफ को हम सेव कर सकते हैं. Thank you, धन्यवाद.
शैलेश भाई, क्या बताएंगे, क्या शुभकामनाएं?
देवेंद्र जी को जन्मदिन की हार्दिक शुभेच्छा और मैं आम जनता को आह्वान करता हूँ कि हर एक जन को ब्लड देना चाहिए. हर 3 महीने के बाद ब्लड देना चाहिए. ब्लड ऐसा चीज नहीं है कि नल खोला और पानी आ गया. तो हर एक आदमी को ब्लड देना चाहिए. जब भी ब्लड की जरूरत रहती है, तभी ब्लड नहीं मिलता है. अगर आम जनता ब्लड देने लगी तो ब्लड की कभी भी कमी नहीं रहेगी. और हम लोग देवेंद्र जी की फडणवीस के जन्मदिन के अवसर पर हम लोग ने ब्लड का आयोजन किया और अच्छा रिस्पॉन्स मिला पब्लिक का और पब्लिक को ज्यादा में ज्यादा इसकी अवेयरनेस चाहिए, बस.
मैं लोगों को यही कहना चाहूंगी कि रक्तदान महादान.
एक बार हर दान हम करते हैं, तो आओ अब हम सब मिलकर देवेंद्र फडणवीस, हमारे माननीय मुख्यमंत्री, तो उनकी आज जन्म दिवस के उपलक्ष्य में हम रक्तदान देकर एक भव्य आयोजन जो रखा गया है भारतीय जनता पार्टी के सानिध्य में, हमारे विशाल पुंज जी के और हमारे पराग शाह जी के नेतृत्व में, तो आओ हम सब मिलकर रक्तदान करके इस आयोजन को सफल बनाएं। जय जय महाराष्ट्र, भारत माता की जय।
आपण पाहू शकता की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी ब्लड डोनेशनचं आयोजन करण्यात आलंय. भारतीय जनता पार्टीच्या सर्व महिला कार्यकर्त्या आज घाटकोपरमध्ये उपस्थित आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये ब्लड डोनेशनच्या कार्यक्रमाला आज उपस्थित आहेत.
हमारे ऑनरेबल चीफ मिनिस्टर देवेंद्र फडणवीस जी का जन्मदिन मनाया जा रहा है और जन्मदिन मनाना है तो इस तरह से मनाया जाता है, ज़रूरतमंदों को मदद करो या तो ब्लड के लिए, जो बहुत ही अच्छी तरह से हमारे आदरणीय एमएलए पराग भाई शाह ने इसका आयोजन किया है. बहुत ही शानदार आयोजन किया है कि blood is a life line, blood gives life to others है. तो बहुत बहुत धन्यवाद सर जी कि ऐसे ही शुभकामना, अच्छे अच्छे काम आपके हाथ से होते रहे और हम आपका हमेशा साथ देते रहें.
आपण पाहू शकता की या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये वह्या वाटप देखील करण्यात आलेले आहेत विद्यार्थ्यांना.